स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. स्टोरीटेलचा हा आपण दर शनिवारी ऐकतो हा स्पेशल एपिसोड असणार आहे आज, कारण याच्यामध्ये पूर्वार्धात आपण ऐकणार आहोतच या आठवड्यात काय येत आहे स्टोरीटेलवर, आणि उत्तरार्धामध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाच्या आणि सध्याच्या कळीच्या विषयावरती चर्चा केलेली आहे. तो विषय आहे सध्या करोनाची जी लाट आहे त्या संदर्भात आपल्या मनात असणाऱ्या प्रश्नांची वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांनी दिलेली उत्तरे. तर त्या संदर्भात मी नंतर तुम्हाला बोलेनच. तुर्तास आपण प्रसाद मिरासदार यांच्यासोबत या आठवड्यामध्ये काय येणार आहे स्टोरीटेलवरती आपल्या सर्वांसाठी ते आपण जाणून घेऊया. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
येस प्रसाद, सध्या सर्वांच्या दृष्टीने आव्हानाचा काळ आहे. कोविडचं आव्हान सध्या पीकवरती आहे, म्हणजे कोविडचं संक्रमण. प्रत्येक जण घरी बसून आहे असं मी मानतो. त्यांनी घरी बसायलाही हवं, बाहेर पडण्यात धोका आहे. म्हणूनच आता घरी जर बसून आपण आहोत तर आपण काय काय ऐकलं पाहिजे या संदर्भात आपण बोलूया.
हो, महत्त्वाचं म्हणजे की आज शनिवार आहे 1 मे, त्यामुळे सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या पण शुभेच्छा. महत्त्वाचं आज आहे ते म्हणजे महाराष्ट्र दिनानिमित्त आपण एकूणच महाराष्ट्र 1 मेला जेव्हा सुरुवात झाली तो मंगल कलश ज्यांनी आणला ते आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, यांना महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं, ते यशवंतराव चव्हाण. या यशवंतराव चव्हाणांचे आत्मचरित्र कृष्णाकाठ हे अतिशय प्रसिद्ध आहे. तर हे आपण प्रकाशित करून आजचा महाराष्ट्र दिन साजरा करणार आहोत. यशवंतराव चव्हाणांबद्दल आपल्याला माहिती आहे की ते प्रागतिक विचारसरणीचे होते, एक उत्कृष्ट संसदपटू, उदारमतवादी आणि अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ते ओळखले जायचे. ते रसिकही होते आणि साहित्य क्षेत्रातही त्यांचा दबदबा होता. त्यांनी पुस्तकं पण लिहिली, त्यातलं हे आत्मचरित्र तर अतिशय गाजलेलं आहेच आहे. पण युगांतर, सह्याद्रीचे वारे, ऋणानुबंध ही त्यांची साहित्य संपदा पण प्रसिद्ध आहे. आठवत असेल तर 1962 मध्ये ते चीनच्या युद्धाच्या वेळेला संरक्षण मंत्री होते आणि हिमालयाला वाचवण्यासाठी सह्याद्री धावला अशा प्रकारचं त्यावेळेला वर्णन त्यांचं केलं जायचं. त्यांचं कार्य म्हणजे या सगळ्या कार्यकर्तीचं जर सगळ्यात मोठं जर काही पद मिळालं असेल महाराष्ट्राला सुद्धा, ते म्हणजे उपपंतप्रधान म्हणून त्यांनी कारकीर्द केली. आणि हे सगळं त्या कृष्णाकाठ आत्मचरित्रामध्ये खूप छान पद्धतीने आलेलं आहे. त्यातून त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनामधल्या ज्या भूमिका आहेत त्याही आपल्याला कळतात, महाराष्ट्राबद्दलची जाणीव होते. याचबरोबर आपण भूमिका नावाचंही त्यांचं पुस्तक जे भाषणांचा संग्रह आहे तोही आपण प्रकाशित करणार आहोत. आणि हे दोन्ही पुस्तकं ही सचिन खेडेकर यांनी वाचलेली आहेत. सध्या म्हणजे त्यांचं कोण बनेगा करोडपतीचं चालू आहे किंवा सचिन खेडेकर म्हटल्यानंतर आपल्याला सुभाषचंद्र बोस आठवतात. तर असा गुणी कलावंत आहे ज्यांनी त्याच्या दमदार आवाजामध्ये कृष्णाकाठ वाचलाय. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय सुंदर अनुभव आहे आणि खऱ्या अर्थाने आज ते आपण ऐकायला सुरुवात करून महाराष्ट्र दिनाची सुरुवात करूया, साजरा करूया असं मला वाटतं.
हा खरोखरच अपूर्व योगायोग आहे. महाराष्ट्र दिन आणि यशवंतराव म्हणजे यशवंतराव चव्हाणांचं महाराष्ट्रातील जनतेच्या मनाशी असणारं नातं इतक्या छान पद्धतीने आज आपण श्रोत्यांपुढे उलगडून दाखवतो आहोत, हे फार महत्वाचं आहे.
आणखीन एक या आठवड्यामध्ये एक वेगळी, ज्याला म्हणूया आपण मेजवानी खजिना किंवा एक अनपेक्षित असा खजिना घेऊन येणार आहोत या आठवड्यामध्ये. सुहास शिरवळकर, त्यांची बरीच पुस्तकं आपल्याकडे आहेत, पण सुहास शिरवळकरांनी लिहिलेल्या ज्या विनोदी कथा आहेत त्या अनेकांना माहिती नाहीत. ते रहस्यकथाकार म्हणून ओळखीचे आहेत, पण विनोदी कथाकार म्हणून आपल्याला ते माहीत नाहीत. तर त्यांच्या 8 विनोदी कथा आपण प्रकाशित करतो आहोत आणि त्या वेगळ्या बाजाच्या आहेत, कारण सुहास शिरवळकरांचं लेखनही तरुणांना जास्त अपील होणारं होतं किंवा त्यामुळे ते विनोद पण तशा प्रकारचे वेगळ्या दृष्टिकोनातनं लिहिलेले असे आहेत. त्यातल्या काही विनोदी कथांची नावं जर सांगायची झाली तर स्वप्नात टांग त्याच्या, पॉवरबाज, पहिलं वैलं, जरा सल्ल्या सल्ल्याने, लागण, इथून तिथून मन मोकळं, अशा प्रकारची कथा आहेत त्या.
हा.
आणि त्या त्यांच्या त्या खुमासदार शैलीतल्या आहेत. म्हणजे आता उदाहरणार्थ मनमोकळं
Sample complete. Ready to continue?